पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये चाललेल्या बिलं काढताना पिंपरी चिंचवडला तर असं व्हाईटनर लावलं जातं, काही केलं जातं. अधिकाऱ्यांना, काही अधिकाऱ्यांनी सह्या नाही केलं तर अशी रिंग करतात, कर सही, नाही सही केली तर तुझ्याकडे बघून घेऊ, दम देतात. टँकर माफिया इतके मस्तवाल झालेले आहेत की तिथं त्यांना कुणी आटोक्यात आणू शकत नाही, कारण ज्यांच्यावर तिथली जबाबदारी आहे ते स्थानिक प्रश्न पाहायचे आणि सोडवायची, त्यांच्याच बगलबच्च्यांचे टँकर आहेत. की गेल्या 9 वर्षामध्ये ज्यांच्याकडे कारभार होता इथला स्थानिक, इथले इश्यू होते, ते काही त्या 9 वर्षात सुटले गेले नाही. पिंपरी चिंचवडमध्ये तर अत्यंत भ्रष्टाचार झालेला आहे, कामं चुकीची झालेली आहेत. पिंपरी चिंचवड आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका, तिथं कर्जरोखे काढायची पाळी आलेली आहे. आता वेगवेगळ्या विभागामध्ये 4000 कोटी रुपयाची बिलं देणं बाकी राहिलेलं आहे. जी कामं केली त्याच्यामध्ये इतके गैरप्रकार झालेले आहेत की 70 लाखाचा एखादा स्कायवॉक 7 कोटीपर्यंत नेला. 12 कोटीचे तुमचे जे काही सॉफ्टवेअर घ्यायचे होते ते पार 120 कोटीपर्यंत गेले. CCTV 600 कोटी रुपयाचे बसवले, 70% CCTV आज बंद आहे. त्याचबरोबर प्यायचं पाणी दोन्ही शहरांना सगळ्या भागामध्ये मिळू शकत नाही. टँकर माफिया इतके मस्तवाल झालेले आहेत की तिथं त्यांना कुणी आटोक्यात आणू शकत नाही, कारण ज्यांच्यावर तिथली जबाबदारी आहे ते स्थानिक प्रश्न पाहायची आणि सोडवायची, त्यांच्याच बगलबच्च्यांचे टँकर आहेत. त्याच्यामुळे हे तिथं कॉर्पोरेशनच्याच लोकांना वॉल सोडायचं काम जे असतं, पाणी वरच्या भागात किती, इकडच्या भागात किती, ते त्या ठिकाणी नीट केलं जात नाही आणि त्याच्यावर टँकरला लाखो रुपये सोसायट्यांना द्यावे लागतात. स्वच्छता सोसायट्यांचा करत असताना ते कचरा बाहेर आणून टाकतात, तो कचरा वेळेमध्ये उचलला जात नाही. शेवटी सोसायट्यांना खाजगी लोक लावून तो कचरा बाहेर फेकावा लागतो. आज नवीन गावं 34 पैकी आता 32 राहिलेली आहेत, ती पुण्यात आलेली आहेत. तिथं तर इतकं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, नीटपणे प्यायचं पाणी नाही, रोड्स नीट नाही, डीपीचे रोड नीटपणे करायला पाहिजे होते, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाहीये. आणि रिंग करणं, कामं काढताना कुणाला तरी ठराविक लोकांना डोळ्यासमोर ठेवून त्यालाच काम कसं मिळेल त्याच्या फायद्याचे नॉर्म्स टाकायचे आणि त्याला प्रिक्वालिफाय करायचं आणि दुसऱ्यांना सगळ्यांना ते प्रिक्वालिफाय झाले नाही म्हणून सांगायचं. हे जे काही गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये चाललेल्या बिलं काढताना पिंपरी चिंचवडला तर असं व्हाईटनर लावलं जातं, काही केलं जातं. अधिकाऱ्यांना, काही अधिकाऱ्यांनी सह्या नाही केलं तर अशी रिंग करतात, कर सही, नाही सही केली तर तुझ्याकडे बघून घेऊ, दम देतात. काही अधिकाऱ्यांनी टॉपच्या स्वेच्छानिवृत्ती घेऊन निघून गेले, म्हणले नको आम्हाला इथं राहायचं.